आज शिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज रात्रीसारखं आज पण जाणार मंदिरात दर्शनासाठी, कारण दोन मंदिरांना दरवाजा लावलेलं होतं. आता पहिले आमच्या गावाच्या जातो, नं- गावाच्या दोन्ही, नंतर मांगरूला. मांगरूला बघू कसं कसं. काल कुणीच नव्हतं, आज किती पब्लिक आहे. तर मित्रांना जाताना पण न्यायचं. चला, तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. गाय येऊन पहिले सकाळी सकाळी. कुठं आले? हा जा. साधं का? हा ना, ठीक आहे ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया. कासू मामा. गाईज, भरपूर गर्दी असते गावाने तशी. आता गेले माहीत पडेल, कारण थोडा लेट उठलो, थकली ना जोरणी गेल्यामुळं. आता तिथे गेल्या माहीत पडेल किती पब्लिक. रात्री बघला असेल तुम्ही, जेवण बिवणाचं अरेंजमेंट सर्व केलं. आता माणिकदानी, माणिकदा, राजेशदा हे तिथं फुल तिथं त्यांचं दोघांचं असतं दरवर्षी. हे दोघांची फुल म्हणजे देणगी असतं मंदिरावर. तुम्ही <clears throat> जय भोले वडापावल्याला माहीत असेल. जय श्रीराम. जय भोले वडापाववाला बघितलं असेल तुम्ही, शर्ती असो कुठं, तो एकदम फॉर्ममध्ये असतं. राजेशदा पण फॉर्ममध्ये असतो. दोघं जण आता बघतात ते. तर आपण मंदिरावर जाऊ तिकडे. जस्ट पोचलो, गर्दी आहे भरपूर. आता बघ तिथे तरी कमी आहे वर्षी आरती, कारण मीच लेट झालो. अरे पहिले काय भाई, ब्लॉगर तर पहिले येऊन द्या. एक एक डिश येऊन दे, एक एक डिश येऊन दे,
काय दादा?
एक एक डिश येऊन दे ना भाई.
हा.
एक एक डिश येऊन दे ना.
चल ना, डिश आपली, चल ना.
इज्जत घालू शिकणार तर इज्जत इज्जत घालू शकणार ना.
नको ना, चल ना तू. सगळ्यांनी चल.
या काउंटरवर हनुमंता बसले. आयला.
किती वाजेपर्यंत हे करशील तू? मला पण यायला लवकर नाही.
शॉर्टकट पाय भरलो, पहिले भूक लागले, भीज घेतले. शॉर्टकट पाय भरलो म्हणजे कसं डोक्याला ताप नको ना.
परसा घेतला ना, बसले इथे काय आला.
आमचे किरण भाऊ
विशाल दा
सरपंच.
हे आमचा दक्ष गटबेकर. Pocket pocket pocket. कुठे फोकस करता?
मत दिखा रे भाऊ, कुछ भी मत दिखा, कर रहा है.
विशाल दा.
रात्रीला किती वाजेपर्यंत होतं रे? गाई आमच्या गावचे जानीमानी सिंगर का का चार पाच गाणी मिळून एक गाणी बोलतात, ते आदला मधलं करवा टाकून देतात.
विशाल भाऊ नेवाली गावचे खूप खूप मोठे ब्लॉगर आहेत ते.
खूप नाही, छोटासा आहो अरे मोठा ना झालो.
मोठाच म्हणा समजा.
साधं काम नाही. रात्री किती वाजता काही घेतले पण खपत नाही. आता पार्सल चालू आहे. अरे मनाला होतं पार्सल करतो.
थैलीन भरून
अरे सगळे गँग बसले, थोडं त्यांना फुकटचं ज्ञान वाटतं कसा थोडे पूर्ण सम टिप दिली बघ. यो भाई सिंगर, यो यो आणि सिंगर.
नाही बा पालून.
मी दुसरा जैन त्यान का मोठा तर नाही भेटणार असं. भाई गाईज मीच लेट झालो ना, गर्दी भरपूर असतं.
अरे माझ्या बँकेत तुझं का का मग नको ना बसू मग.
हा बुड्ढे की साथ रहेगा तो खेलेगा नाही. हा, बुड्ढा बुड्ढी चालली यांची.
काही
त्या हनुमंत रात्रीपासून होती तशी.
विशालची बातमी आहे का बघ.
क्रिकेटर तू
मागे इकडे जसा आपल्या दोघांची.
नाही झालं म्हणजे
तर काही आमचा विशालला त्याला सपोर्ट करा तुम्ही. खूप भारी ब्लॉग बनवते, मस्त भारी आवडतात भाई.
जरा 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 जरा.
तर त्याच्यासाठी एक छोटासा कडवा आपल्या आपल्या तर
हा बस.
हा ठीक आहे बोल.
पॅटर्न बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा. पॅटर्न बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा.
ए
ऊपर वाले की मिली है दुआ ना विशाल भाऊ की झाले हवा. धन्यवाद.
बाई बघ ना कसं राडा आहे.
तुमचं स्वागत आहे ताई.
दाखवू जा गाईज माझ्यासाठी फुल सण शिंगण आणले ना मित्र, दाखव रा रोहित जसं बोल काय दाखले बरे. संतोष भाई पुजारी योच इथलं रातपासून एकच दोन आदरले
एक एक दोन संतोष दोन.
अध्यक्ष यो अरे अध्यक्ष ग्रामस्थ मंडळ शिवपूजा.
अध्यक्ष इथं हरवले. बाईक पब्लिक वारली.
चला मी निघता तिकडे जाता, जाता तिकडं. चल ना, रिक्षा नेतो चल.
तिकडे बी जा ना.
पण नाही इथं मांगरूळचे नाही चल.
चालले.
हा चल, तुम्हाला रिक्षा नेतो होतो का तुम्हाला प्रॉब्लेम?
गाईस, आता आम्ही बाईच्या सोबत चाललेले आहोत.
भाई बघा आज किती राडा, किती पब्लिक निघली माझ्या मांगरूळकरांची कादा होती.
बाईच्या सोबत
लय पब्लिक.
मग इकडे
बाईच्या सोबत चाललो आता आम्ही बाई.
भाई डिश भरली मजा गई.
भाई तीन माणसांची आहे ती.
अच्छा गावात नाही संसार उदूस करशील ना तू ना बस.
घे ना मग.
रोहित सिंगरला चालले भाई, पुढे तिकडे रिक्षा.
कुठे रिक्षा?
गाई दुपारची जत्रेला जायचं, जत्रेला मजा करू फुल.
दुपारच्या अरे उन्हात हा.
पिशवी पण नेणार म्हणजे पार्सल नेला फुकट नाही. अगं ब ब ब ब ब ब
मोठं गँग आली.
मोठा भक्त उपास सुटला का रे? पार्सल नको न्याव. अ भक्त
ठीक आहे रिक्षा.
हिरा शेट गाई एकच नाही बोलतो मनच चालवायचे ना.
डोक्याला उडवले.
आता ओरका पुरवा नाही, पैसे नाही तर भाई करकी चालू. सिंगर लोक लवकर ठोकतात गाडी चालू काही होल ना. झाली झाली. ए बाबू बाजू इथं इथं द्यायला पाहिजे ना, भिकार दिल्या पुरा.
या ब्लॉग अच्छा भाई.
भाई पाहिले ना
पाहिलं नाही वर उरवली झाली.
कुठला? अजित अजित पाटील तर तुझे तुला अजित भोईरके पाटील तो
हो यो अरे यो तो आत्मा याची आत्मा याची ती अजित पवारच्या
अजित पवारचा, सॉरी. ए आवरी रोखू नका.
मग रोखू नको आता
ए बाय
गेर टाक पाचशे गेर टाक.
गेर नाही गेला डायरेक्ट रेसूच वाटत. कसं पाहिली रस र
हे आम्ही डाक्टर बारावाले आलो.
काय चालले घरी ढाकले मारे वाले आहो. आता चालले इथे श्यामाच्या मंदिरावर मांगुला जाऊ. बाई काही कामाला आली का आज? अरे अरे तिथे जागा खाली नाही, तू पुढे बसलेला किती खाज. नाव काय आता?
प्रेम भोईर उर्फ उर्फ ज्ञानेश्वर भोईरचा पर्या.
प्रेम कोण? ज्ञानेश्वर भोईर कोण? आपला गॅसवाला का?
हो
हा गॅसवाला अप्पर टिप्पर. चला बाय, मंदिरात झाले ना जा. भाई न्यावली गावचा व्हिडिओ झाली आली लाईव्ह
घरात बघून द्या.
लाईव्ह टाकीत ना ही पोरं की काही ना काही अवचितपणा करतात म्हणून.
नको नको.
अख्खी भाई चालू ते रिक्षा
यो, समोरच्या मिनी ब्लॉगर आले समोरच्या यो.
जरा.
माझी महिला यायची ना.
ताई पोचलो बा, आवाज यायला लागला. काय नानी बघा सकाळ जलदी पाय पडला. हाय नानी, हा चला बाय. राखी बाय. पहिले खायच्या काउंटरवर टाकू ना व्हिडिओ.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः.
चाकू बघली का? लपरा करीन लपरा येता खाला भाई, फुल गर्दी आहे. हाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर
या लेडीजची लाईन आहे तिकडे इकडे.
मला माहित नव्हता, एकच लाईनी सगळी होती.
निर्धार
महिला मंदिरची माहिती अलगच लाईन असते ती.
आणि आपल्याला माहित नव्हता. अहो, आता राजभवनाकडे आले ना, त्या आत्मातला ना पिंडी दाखव ना.
माझं जेल्यावर
मग थांबून ठेव ना हे.
थांबून तेच सांगता मी.
वरती वरती इथं थांबून ठेवायची वरती.
पुरा
शिवाय ओम नमः शिवाय हर हर
बाटीला घेतला तुला मी.
महाकाल शिवाय शिव महाकाल शिवाय हर हर भोले नमः शिवाय. शिवाय शिव शिवाय हर हर भोले
साधा काम ना भाई. भाई अरे भरून येईन वापस लिहा, पंचवीस ते तीस जेन सोडणार नाही. चालू मग. बोले ना शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
मध्ये नको ना उभा राहा, मध्ये नको उभा राहा.
जय भोलेनाथ. आणा ए आणा, येजाव ना येजाव ना.
जय भोलेनाथ. या या तुम्ही या. काय आमचे जानीमानी भाऊस ना त्यांची जानीमानी पोरी पाच बिगारल्यात. ऐ शेंद्री ऐ
विश्वनाथ शिवाय शिव विश्वनाथ शिवाय.
दादा, आम्ही मांगरूला निघतो. इवा पिशवी पार्सल घेतली मी, पार्सल मम्मीला नाही म्हणायला. बघा लाजाचा ना बाई. आता उल्हासनगरला जाणार आहोत भाई. पार्सल घेतले, खाऊ खाऊन फुगलो, काय करू मग?
मारोड्यातले जाऊ.
हा मारुती. अरे गे बोर वरच्या होलींच्या आधी बारीक पोरून सारखं याला हसवं किती. रुद्राला याला आणायला पाहिजे संजय त्याच्या पोरीला. तो भाई नाच बघशील खतरनाक रा. बालाजी हल्दीला नाच बघशील बाबो.
कोण?
तो संजय दादा पोरीचं नाव काय? हे मरशील कटो बाबा. नवीन ड्रायव्हर, आम्हाला बोलू नका नंतर.
नाही, जुना हो.
कान करून बसले तो
गाय जी इथून लेपकांची होली ती.
जाधवांची तिसरी होली.
तुला सगळा उडून नेता.
यो यो संजय सरांचं घर, यो आमच्या गावातला बॉलर तुषार जाधव त्यांचं घर, नीरज जाधव, निखिल जाधव, एक्सपिरियन्स प्लेअर हरेश जाधव यांचं घर, हरेश जाधव यांचं घर.
ही त्यांची बायको.
एक्सपिरियन्स, खूप वर्षाचा मोठा अनुभव आहे त्यांच्याकडे.
चल ना, चल ना. अरे आवडं भारी भक्कम रस्त.
राम ना.
त्यांचा बाबा
बाबा उघडाच
कोंबड्याची पिली, कोंबडीची पिली आहे.
पिली बिली नाही मरचाल ती सुईदान. यो कोणचा घर?
मी माहित नाही.
संजीवनी मेडिकल वाले ज्ञानेश्वरचा घर.
हा, संजीवनी मेडिकल वाला.
त्यांची बायको तिकडे.
नाही हो, त्यांचा धनेश जाधव यांचं घर तो समोरचा.
सगळे क्रिकेटर लोकांचे आहे का?
हा,
नाही समशान इथं सगळे ना याचं फुल एन्जॉय करायला याचा इथे.
कावा तरी.
इथं फुल एन्जॉय.
कवा तरी कवा तरी
पाप करायचं ना मग इथं बसायला यायचा जय घंटा. गाय ते बघा तिकडे नाईटच्या मॅच आहेत आज, आज रात्रीपासून चालू आहेत. तिथे भरपूर गाड्या शिव मंदिरवर, इथून दिसतात का माहित ना तुम्हाला.
फार्म हाऊस पण
फार्महाऊस झाली तशी नवीन, काय नाव आहे
S P group farm house,
तो एक farm house,
S P S P ला गेले हो.
Rahul farm house. यो हे आपला आज होणार आहेत एस पी ग्रुप
तो एक
नाईटच्या मॅच तशी साईनाथ ठेवले ना, साईनाथ एस पी फार्म हाऊस शेट.
चषक, एस पी ग्रुप चषक होणार आहेत. हा, साईनाथ पाडे यांचे कोणता
यो नवीन फार्म हाऊस झाले कोणचा माहित नाही, नाही यो कोणचा झाले माहित नाही काय.
त्यांचंच असेल काही आज त्याला सुकले आमचा इथे गणपती मुरवण्याचा आम्ही आता दिसणार नाही तुम्हाला.
काय तल्याच्या साईडने झाले इथं विसर्जनला येतो कारण न्यावलकरांना आता खदान राहिली नाही, सगळ्या खदानी इकल्या. न्यावलकरा झाली भिकारी. एक वाल एक टाइम असा होता की आठ ना नऊ खदानी होते, आता एक पण नाही. सगळा जय घंटा केला. आवडे जोरान गेर करत.
पाचशे आहे ना ड्रायव्हिंगचा.
ए अरे हो रॉंग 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 wrong चालले का गाईच भरपूर गर्दी आहे बघ. गाड्या किती लागल्या
हा टाकला बेर
ते जत्राला नाही लागली हो, ते जत्रात लागले. ए, पाणी सरबत काय पहिले पिऊ चला जा पुरू चाल पुरू चाल भाई.
छोटी जत्रा
गावकर आहे पहिलेच मारा, परेश भाईनी पहिलेच मारा केले.
पुढे तिकडे लावू
हा लाव ना, इकडे लाव तिकडे लाव इकडे लाव
धन्या धन्या धन्या
अरे धनुराज, धनुराज नाही धनराज,
भाई. इथे तर जत्राच भरले, रात्री कुणीच नव्हता.
राजपुत्र नव्हता.
नक्की टन घेता येईल ना, ना ठोकशील बाईकला.
नंतर मग ज्यूस भेटल्यापेक्षा तो सफरचंद
हा
बस
ज्यूस भेटते.
उठी लाव रे, उठी उठी लाव उठी.
कुठे लाव रे
हे बाई उठी लाव
आम्हाला मग ब्लॉक मध्ये ये.
मग एक चालूच आहे बाई,
ब्लॉगर भाई मोठा.
चालूच. मोठा नाही रे छोटाच आव. हाय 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 पहिले ज्यूस प्यावे पहिले, एक एक ज्यूस प्यावे. खपला का?
एक बाटली म्हणा सरबतची दे बोलत, पण बोलत बाटली नाही बोलत, मी येणारच नाही बोलत.
Thank you. मारा पहिले ज्यूस मारा, नंतर बघू.
एक चक्कर टाक, चक्कर मारून बघ, टाकून मारणार नाही, एक चक्कर जाऊ ना बघ.
हम ज्यूस पिल्या उलटी बोल ना मग नंतर येतो.
ए नुसतं ब्लॉक नको करू, ब्लॉक नको मला नको यावं ब्लॉक मध्ये, मला यावंच नको ना.
तुला तर येत नाही. रात्रीने कुणीच नव्हतं, येऊन गेलो आम्ही साडे दहा अकराला.
आम्ही किती वाजता आले आहो? आम्ही लेट आले आहो.
म्हणजे बघता बरं अहो, मंदिराचा दरवाजा लावली, कुणीच नाही इथं.
बा इथे तर जत्रा लागले. तुझ्या मग माझी जागा आहे का? तुझ्या मग माझी जागा. रात्री कोण नव्हतं. साडे दहा पावणे अकराला, अकरा साडे अकराला होतं इथं. कोणीच नव्हतं. बरं अकरा नाही ना.
पाण्यान फेकी ना का इथून या जर सरळ उभा राहिला. नाना आयडीचं नाव क
विशाल वायले.
क विशाल वायले.
विशाल वायले.
बॅन करू का आयडी एक दिवसात?
मग कर ना बँक. तुझ्या केक ठोकताव. कारण सांग, कारण सांग.
डायमंड प्ले बटन मिळले?
नाही ना, आता चालू केले.
मान फॉलो कर पहिले.
बघ ए इकडे बघ मक्की चूस.
सात वेळा झालं ना.
गाई त्याला आटला, भरपूर पाणी होता. तिकडे नाईटच्या मॅच आज.
वाडीला वाडीला बस बरोबर बरोबर. मी पण गेलेलो आहो ना, पण ती मजा वेगळीच नाही आहे. एक नंबर मजा.
नाही दोषी थोडं काळा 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 जाणार. तू थोडी थोडा घेतो जायला. चला आपण इथे बाहेर जातो, आपल्या म्हणजे दरवाजातले जातो.
जय भोलेनाथ.
कसला मोठा शिवलिंग.
हम्म.
आई शपथ.
हे पकड मग मी पाय पडतो या थांबा ना एक मिनिट जरा साईड बाबू, साईड जरा. अरे बाबा खसरू नको जाऊ. ठीक आहे. अरे बरा ना, हे पकडणार आहे. होय कुठे आला आकी? केला पकड. जयेश आमचा जत्र शाळेतला चुकलेला मित्र जयेश.
काय बोलतो मला?
बरा
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय जी?
महाशिवरात्री.
हा धन्यवाद. <laughs> हे इकडे या.
नाही ना, दारूच प्याचा एकदाशी खपवाचा.
कटाला नाही वाटून
तुझं बरं व्हिडिओ चालले. पे पे तू पे.
खपला ग मोकला.
हातावरती करत थांब का तुझा.
दारच झालं दार राहून दे, दार भारी वाटतं प्यायला.
त्याला बरं वाटलं पाहिजे बाबूजी.
व्हिडिओ बनवत आहे.
हम्म.
बस ये. बाय घे घे घे.
घे लाजू नको जे. सोगाला आणले ना.
सरबत प्याला.
बरोबर पूर्ण झालं.
या एकदाची या पामा मोकळा करा.
चालल्या कुठं?
नाही, सकाळपासून आव झाला आता संपले.
चहाचवाला का बोजा मग?
खपल्यावर जरा आनंद होल ना.
साडे अकराला गावचा कुणीच नाही इथं. एकच मंदिर ना गावात.
का बोलत कुठं रे? नाही येत नाही का गिराक येत ना कुठं? नाही ये पण गिराक आहे, संपवून टाकू आपल्या टेबलाचा. मला जे चल पटकन टाइम पण. अरे घे रे. चारच आहेत. नाही नाही, इथेच या टेबला वाटत.
काय चालवलं चप्पल राहिली. काय झालं आता आम्ही जत्रेला थोड्या टायमान दर्शन झालं देवांचं. खाला पण जा पार्सल पण चालवले, कारण शिवरात्रीची हीच मजा असतं. आंबरातला तर सगळे पार्सलवालीच गँग असतं. थैला मोठा बघून नाही जाऊ. आता संकेतला घेऊन जायचं, वैशला घेऊन जायचं.
पक्का मोठा नाही त्याला, पक्का मोठा नाही त्याला.
हम्म. हे बाबा खाची हिंमत नाही, पण आजचा दिवस चालतंय. गाईज, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सगळ्या वेळेने एकदाच.
चला बाय मित्रांनो, नंतर भेटू जत्रेत.